नमस्कार मित्रांनो, आपण स्वर ब्रह्म ताशा dhol tasha pathak यांच्या पथकाच्या प्रॅक्टिस बघायला आलेलो आहे आणि आतमध्ये प्रॅक्टिस बघू आपण, पूर्ण हे करू, माहिती घेऊ आणि एन्जॉय करू. आता गणपती लवकर येणार आहे. गणपती बाप्पा मोरया. चला आतमध्ये बघू.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण आता गणपती उत्सव आता दीड महिन्यावरती आलेला आहे. सात ऑक्टो सप्टेंबरला गणपती उत्सव आहे. त्याच्या अगोदरती पुण्यामध्ये आज तुम्हाला dhol पथकांचे प्रॅक्टिसेस सराव चालू चालू झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. त्यातला आपला पहिला व्हिडिओ आहे स्वर ब्रह्म dhol tasha pathak पुणे. हे पथक आपल्याला पाहण्याचे असेल तर पुणे सातारा रोडला अण्णाभाऊ साठे स्मारक, नाट्यगृह आणि विवेकानंद पुतळा याच्या शेजारी मोठं ग्राउंड आहे. त्या ग्राउंडवरती तीन पथकांचा ऍक्च्युली तिथं सराव चालतो. ते तुम्ही येऊन तिथं सरावामध्ये भाग पण घेऊ शकता आणि सराव पण बघू शकता. तर तुम्ही एकदा या पथकाला भेट द्या, बघा आणि मनमुक्त आनंद घ्या. इथं मी जवळजवळ दीड तास होतो, कधी दीड तास झाला कळाला नाही. हिची प्रॅक्टिस संध्याकाळी सहा वाजता चालू होते. मुलांना मग कामावरनं कॉलेजवरनं येऊन नंतर संध्याकाळची प्रॅक्टिस करतात ना, त्यामुळे संध्याकाळी सहाचं टायमिंग आहे. सहा नंतर सगळे एकत्र येतात आणि नंतर मग हे प्रॅक्टिस चालू करतात. dhol tasha हे पारंपरिक वाद्य आहे. हे आपल्या प्रत्येक मिरवणुकांमध्ये तुम्हाला शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, गणेशोत्सव, कुठला कार्यक्रम असेल, उद्घाटन असेल तर उद्घाटनाला dhol ताशांचा वा पथकांचा वापर केला जातो. आणि इथे तरुण पिढींना ते स्वतःच्या कलेचा वाव मिळतो. इथे बघा किती जोशाने लोक, मुले आणि मुली एकत्र dhol tasha वाजवतात. ते एकदा आपण भेट द्या. तसेच मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच वेगवेगळे विविध प्रकारचे आपल्याला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल.
तर मित्रांनो पाहू शकता आपण तिथं फोकस लावलेले आहे, त्यामुळे ते ब्राईट लाईट मध्ये व्यवस्थित दिसत नाही. तुम्ही पाहू शकता बघा dhol ताशे dhol ताशे कसे वाजवतो. लाईटीमुळे ते व्यवस्थित व्हिडिओ येत नव्हता.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर Suresh vlog Marathi चॅनलवरती विविध प्रकारचे आपल्याला शंभरच्या वरती व्हिडिओ बघायला मिळतील पुणे शहरातल्या माहितीचे, तर ते पण आपण पाहू शकता.
नमस्कार मित्रांनो, आपल्याला हे पथक कसं वाटले? तर तुम्ही व्हिडिओमध्ये आव- आवडले असेल तर व्हिडिओला लाईक लाईक करा. हे स्व हे स्वर प स्वर ब्रह्म पथक हे पुणे सातारा रोडवरती अण्णाभाऊ साठे सा- स्मारकाच्या येथे विवेकानंद पुतळ्याच्या शेजारीच्या ग्राउंडवरती आहे. संध्याकाळी सहा वाजता याची प्रॅक्टिस चालू होती. तुम्ही संध्याकाळी सहा वाजता इथं येऊन हे प्रॅक्टिस बघू शकता किंवा सहभागी पण होऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया.